सोलापूर शहरातील जोडभावी पेठ, जेल रोड आणि फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार नितीन विठ्ठल भोसले, वय 28, राहणार रविवार पेठ, जोशी गल्ली, सोलापूर हा मागील काही वर्षांपासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून बेकायदेशीर दगडफेक, खंडणी मागणे, जबरी चोरी, इच्छापूर्वक शस्त्रानिशी दुखापत करणे, गैरपरिरोध करणे व घातक शस्त्रानिशी धमकी देणे यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे 3 गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. नितीन विठ्ठल भोसले याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. नितीन विठ्ठल भोसले याच्या गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी सन 2024 मध्ये अधिनियमानुसार प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्ये चालू ठेवली. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, 16 मे 2024 रोजी त्याच्या विरुद्ध एमपीडीए अधिनियम 1981चे कलम 3 अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.